रेरा प्रकरणातील पासष्ट इमारतींमधील निरपराध रहिवाशांवर नव्हे तर संबंधित विकासकांवर कारवाई करण्याची मागणी आज मंत्रालयात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत लोकप्रतिनिधींकडून करण्यात आली. प्रधान सचिव अप्पर सचिव असीम कुमार गुप्ता यांच्या दालनात झालेल्या बैठकीत कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बनावट रेरा कागदपत्रे सादर करून बांधण्यात आलेल्या या पासष्ट इमारतींवर कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. मात्र या इमारतीमध्ये घरे घेतलेल्या रहिवाशांनी आपल्या आयुष्याची सर्व जमापुंजी यात टाकले. त्यांचा यात दोष नाही, पण या इमारतींवर कारवाई झाल्यास ही निरपराध शेकडो कुटुंब रस्त्यावर येण्याची शक्यता निर्माण झाल्याचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर काही महिन्यापूर्वी झालेल्या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट आश्वासन दिले आहे की पासष्ट इमारतींमधील कोणत्याही कुटुंबाला बेघर व्हावे लागणार नाही. त्याच अनुषंगाने आज झालेल्या बैठकीत काही सूचना मांडण्यात आल्या. या इमारतीमध्ये राहणारे निरपराध रहिवासी हे गुन्हेगार नाहीत, खरे गुन्हेगार म्हणजे विकासक असून कारवाई त्यांच्यावरच व्हावी. शासनाने आज मांडलेल्या सूचनांचा गांभीर्याने विचार करून भविष्यात या इमारतींवर कोणतीही कारवाई होऊ नये अशी मागणी या बैठकीला कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, महसूल विभागाचे अधिकारी, नगरविकास विभागाचे अधिकारी तसेच पासष्ट इमारत बचाव समितीचे पदाधिकारी आणि रहिवासी उपस्थित होते.
केली.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.